मिळून आणि छप्पन्न फेऱ्यांमध्ये नऊ गाड्या सेमीला पात्र झाल्या आणि फायनलला तास सात असल्यामुळे या ठिकाणी सात गाड्या पळाल्या आणि दोन गाड्या उत्तेजनार्थ फायनलच्या गुलालाच्या मानकरी ठरल्या. आणि त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी जो आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. फायनल मधल्या फेऱ्यातली उत्तेजनार्थ मधली पहिली गाडी जय हनुमान प्रसन्न पिशवी या गाडीचा आजच्या ठिकाणी उत्तेजनार्थ फायनलच्या गुलाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न पिशवी या नावावरती नशीब आजमावलं. अमर साहेब जाधव शिराळा पोलीस सरळ सागाव याचा या ठिकाणी मोगली पळाला आणि त्याच्याबरोबर हिंद केसरी भैया ड्रायव्हर बांबोडेकरांचा रुद्रा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली रुद्रा आणि मोगलीची. ते आजच्या मैदानाचे उत्तेजनार्थ गुलालाचे मानकरी.
आजच्या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ गुलालाची मानकरी गाडी ठरली. तास दुसरी गाडी ठरली श्री मानकेश्वर प्रसन्न कुमारी अन्वी सम्राट पाटील सुरुल या गाडीचा उत्तेजनार्थ दुसरी गाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री मानकेश्वर प्रसन्न कुमारी अन्वी सम्राटभाई पाटील सुरू यांचा या ठिकाणी गावचा आणि घरचा साज पळाला. थैमान आणि सर्जाची गाडी ते आजच्या मैदानाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं जय हनुमान केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान पाडळीकरांचं आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आई साताईदेवी प्रसन्न पलवान माऊली पाटील भेडसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई सतादेवी प्रसन्न पलवान माऊली पाटील बेडसगाव पलवान राज पाटील बिळाशी गण्याचंद्रा प्रेमी महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर बेडसगावकरांचा या ठिकाणी गण्या पळाला आणि त्याच्याबरोबर डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर कंदूरकरांचा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली गण्या आणि सर्जाची. ते आजच्या मैदानाचे सात नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं पाडळीकरांचं हनुमान केसरीचं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बाळकृष्ण पाटील कापरी यांचा शंकर सर्पमित्र संतोष पाटील आयतवडे यांचा माऊली या गाडीचा या ठिकाणी सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाळकृष्ण पाटील कापरी सुरेश भाऊ भटवाडी यांचा या ठिकाणी आदत किंग शंकर पळाला आणि त्याच्याबरोबर सर्पमित्र संतोष पाटील ऐतोडेकरांचा माऊली पळाला. सुंदर अशी गाडी पळाली शंकर आणि माऊलीची. सुंदर गाडी पळाली औंधीचा चॉकलेट बॉय सौरभ औंधीकरांनी ती गाडी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये सहा नंबरची मानकरी ठरली.
भव्य आणि दिव्य असं जय हनुमान केसरी पाडळीकरांचं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सेकंद केसरी शंकर फॅन्स क्लब निखिल पाटील कंदूर यांचा छोटा शंकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली सेकंद केसरी शंकर फॅन्स क्लब निखिल पाटील कंदूरकरांचा छोटा शंकर पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी श्यामवी मिलिंद पाटील रेठरेकर यांचा या ठिकाणी राजा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि शंकरची. सुंदर गाडी या ठिकाणी पळवली संदीप ड्रायव्हर दोंडी ड्रायव्हर पेटकरांनी, ते आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य पाडळीकरांचं जय हनुमान केसरीचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सर्जा राजाप्रेमी गोरेगाव पारगाव या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली सर्जा राजा प्रेमी गोरेगाव पारगावकरांचा घरचा साज पळाला सर्जा आणि गोलियाची. सुंदर अशी गाडी पळवली गणेश ड्रायव्हर विरवडेकरांनी, ते आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं पाडळीकरांचं जय हनुमान केसरी मानाचं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. दुसऱ्याच्या पहिल्या सेमीत सामना झाला होता आणि दोन गाड्या या ठिकाणी संगण मतात फायनलला पात्र झाल्या होत्या. त्या गाडीचा या ठिकाणी या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी कुमारी आदिराज सागर पाटील पाडळी महेश कुमार निप्रूळ कासेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये संगड मधातल्या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या होत्या. अशोकदाजी पाटील पाडळी पाडळीकरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर अरुण पाटील बत्तीसरायकरांचा शिलनाग लक्ष्या आणि दुसरी गाडी होती कुमारी दुर्वा अर्जुन पाटील बागायवाडी बागायवाडीकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी कुमार निप्रू कासे महेश कुमार निप्रू कासेगावकरांचा पिस्तूल. अशा दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सामना झाला होता. ते सर्जा लक्ष्या सुंदर पिस्तूल ते आजच्या मैदानाचे या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं पाडळीकरांचं जय हनुमान केसरी मानाचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी स्वयंभू गणेश प्रसन्न आई चिलादेवी प्रसन्न हनुमंत पाटील आंतरिक खुर्द राकेश अडसूर मानगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली दळवी मामा बत्तीस रायकरांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड सोन्या पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी पाटण तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष राहुल देसाई मालदनकरांचा गजा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली सोन्या आणि गजाची. सुंदर गाडी पळवली रमेश ड्रायव्हर शिराळकरांनी, ते आजच्या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं जय हनुमान केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान पाडळीकरांचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानातील प्रथम क्रमांक व हनुमान केसरी मानाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या राजा ग्रुप एकनाथ दादा कंदूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या राजा ग्रुप एकनाथ दादा कंदू या नावावरती नशीब आजमावलं आणि मागच्या मैदानामध्ये सुद्धा या ठिकाणी एक नंबरचा मान पटकवला होता आणि आज सुद्धा या ठिकाणी हनुमान केसरीचा एक नंबरचा मान पटकवला. अशी सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच अमृत पाटील तडवले, राहुल सावंत चिखलवाडीकरांचा गुरु आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी सर्किट फॅन क्लब बेलदारवाडी ओंकार गार्गे, सौरभ गार्गे बेलदारवाडीकरांचा व्हाईट गोल्ड आदत किंग बाळ्याबाय. सुंदर अशी गाडी पळाली. गुरु आणि बाळ्याची सुंदर गाडी पळाली. डोंगरातली लाल परी वैभवने ते आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या नवी बैलगाडी मालकांचं, चालकांचं आयोजक कमिटी पाडळी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.